माझी शाळा. शाळेचे ते दिवस आठवले की उगीच मोठे झाल्यासारखं वाटतं. स्टेशनजवळची माझी शाळा, Arvind Gandbhir High School. शाळा पाहून शाळेत पुन्हा जावेसे वाटते. शाळेचे ते दिवस आठवले की उगीच मोठे झाल्यासारखे वाटते. स्टेशनजवळची शाळा पाहून पुन्हा शाळेत जावेसे वाटते. एकोणीसशे त्र्याण्णवची बॅच. त्यावेळी दंगल झाली होती, त्यामुळे दोन महिने घरीच गेले. वर्गशिक्षकांनी सांगितले, आम्ही शिकवू त्याकडे फक्त लक्ष द्या आणि घरी अभ्यास करा, नीट पेपर लिहा, तुम्ही पास व्हाल. आणि तसेच झाले. त्या वर्षी शाळेचा निकाल सर्वात चांगला लागला. आपली शाळा. आज आपण पंचवीस वर्षानंतर पुन्हा आठवूया शाळेतील ते सोनेरी क्षण. Arvind Gandbhir High School, एकोणीसशे त्र्याण्णवची बॅच.
नमस्कार माझा या ज्ञानमंदिरा, सत्यं शिवं सुंदरा, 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 सत्यं शिवं सुंदरा. शब्दरूप शक्ती दे, भावरूप भक्ती दे, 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 प्रगतीचे पंख दे चिमण पाखरा, चिमण पाखरा, ज्ञान मंदिरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा.
विद्याधन दे आम्हास एक छंद एक ध्यास. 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 नावने पैल तिरे दया सागरा. दया सागरा. ज्ञान मंदिरा. सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा.